नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. आजचा आपला विषय आहे स्त्रियांचं घर कोणतं? हो, मी हेच विचारते, स्त्रियांचं म्हणजे तुमचं घर कुठलं, सासर की माहेर? याचा विचार केलाय कधी? कारण कुठल्या स्त्रीचं घर बघा, जोपर्यंत ती स्वतः घेत नाही तोपर्यंत तिचं ते कधीच नसतं. सासरी सहज मुलींना बोललं जातं की नसेल जमत तर जा बापाच्या घरी, आणि माहेरून एकच उत्तर मिळतं, बाई तुला ज्या घरी दिलं त्या घरी तुझं सगळं असणार आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्ट स्त्रियाच ॲडजस्ट करतात. आपल्या गोष्टीत अशाच प्रकारे मुग्धाने कसं ॲडजस्ट करून तिचं स्वतःचं विश्व निर्माण करण्याचं फक्त स्वप्न बघितलं आहे. पण त्या स्वप्न बघताना पण तिला त्याचा आनंद जो मिळाला ना, त्यामुळे सुद्धा तिला आयुष्याच्या वाटेवर छान चालता आलं. आजच्या गोष्टीत मुग्धा तिच्या सर्व गोष्टी कशा सांगते ते बघा. मुग्धाच्या लग्नाला सात आठ वर्ष झाले होते, पण तिला त्या घरात समाधानच मिळत नव्हतं. सतत तिला कुठल्याही गोष्टीवर इग्नोर केलं जात होतं, की म्हणजे तिला तिचं विचारांची देवाणघेवाण करण्याची सुद्धा मुभा त्या घरात नव्हती. अर्थात प्रत्येकीचं असं असतंच असं नाही, पण ही गोष्ट आहे मुग्धाची. तर मुग्धाला प्रत्येक गोष्टीत इग्नोर केलं जायचं. तिच्या नवऱ्याकडूनही साध्या आजारपणात पण तिची विचारपूस अगदी आपुलकीने केली जात नव्हती. आणि एक दिवस ह्या गोष्टी सगळ्या डोईजड झाल्यावर तिने तिच्या सासू सासऱ्यांसमोर भांडणं केली. भांडण करणं हा मुद्दा नाहीये, मुग्धाचा मुद्दा हा होता की मला का या घरात आपलंसं केलं जात नाही, का मला प्रत्येक गोष्टीत बोललं जातं. आणि इतक्या वर्षानंतर खरं तर तिने आवाज उठवला होता. त्यावेळेस तिला काय उत्तर मिळालं? तिची सासू बोलली, तिचे सासरे बोलले, तुला नसेल जमत तर जा आईबापाच्या घरी. आणि यावर तिने नवऱ्याकडे सहज बघितलं तर त्याच्या डोळ्यातही त्याला तिला तेच दिसलं की जे त्याच्या आईवडिलांना बोलायचं आहे. म्हणजे बघा ना की तिला इतक्या वर्ष संसार करते, सगळ्यांचं सगळं करतीये, पण एका शब्दात तिला परकं केलं गेलं. आणि ती त्याचा तिच्या मनावर इतका परिणाम झाला की तिने लागलीच आईला फोन केला. आईकडून तिला एकच उत्तर मिळाले, बाई तुला ज्या घरी दिलंय तिथे तुला सांभाळून घेणं अगदी गरजेचं आहे. मग यावेळेस तिने मनात विचार केला की मला कुठूनच भावनिक सपोर्ट मिळत नाहीये, अशा वेळेस तिने काय करावं बरं?
मग मुग्धाने ठरवलं की मला खरंच कुठलंच घर नाही आहे, मी आता नोकरी करणार आणि पहिले स्वतःचं घर घेणार, कारण वेळ कधी कुठून कशी येईल ते सांगता येत नाही. त्यामुळे प्रत्येक मुलीने स्वावलंबी झालं पाहिजे. अगदी घर घेता आलं नाही तरी चालेल, पण आपण आप आयुष्यात कुठल्याही ठिकाणी गेलो तरी सेल्फ कॉन्फिडन्स करून आपल्याला सहज वावरता आलं पाहिजे आणि खुश राहता आलं पाहिजे. गोष्ट आवडल्यास गोष्टीला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.